बाबरवाडीत जनावरांच्या शेडनजीक रचलेल्या 3 गवताच्या गंजी भीषण आगीत जळून खाक, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. मंगळवारी दुपारी घडली घटना. जनावरे वेळीच बाहेर काढल्याने अनर्थ टळला. दाडोली ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या बाबरवाडी येथील खाशाबा पवार यांनी जनावरांच्या शेडजवळ गवताच्या 3 गंजी रचून ठेवल्या होत्या. शेडमध्ये 4 जनावरेही बांधली होती. मंगळवारी दुपारी 3 वाजता अचानक या गंजींना आग लागली. धुराचे लोट व कडक उन्हामुळे आगीने उग्र रूप धारण केले. आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी शेडकडे धाव घेत जनावरांचे दोर कापून जनावरे मोकळी केली व बाहेर काढली. यामुळे मोठा अनर्थ टळला. या आगीत 3 गंजी जळून खाक झाल्याने शेतकऱ्याचे 30,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर घटनेचा पंचनामा करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.